Audio Jungle. Audio Jungle.
काका लेडीज डान्स बारविरुद्ध कारवाई का होत नाही? एस एस शाखेचे काय गौडबंगाल आहे? लाखो रुपये देवाणघेवाण होते तरी कुठे? बारचा पुढचा गेट बंद करून ग्राहकांना मागील दरवाजातून प्रवेश करण्यास परवानगी दिली जाते. दिंडोशी पोलिसांना फसवून बेकायदेशीर नृत्य बार चालू असून काका बार आणि रेस्टॉरंट मंजू अण्णा मालक यांना प्रशासनाचे भय नाही का? मुली नाममात्र कपड्यांमध्ये अश्लील नृत्य करताना दिसत आहेत. राष्ट्रपिता महात्मा गांधींचा फोटो असलेला नोटा पायदळी तुडवतानाही मुली अश्लील नृत्य करताना दिसू लागल्या आहेत. झोन बारामधील पोलीस उपायुक्त स्मिता पाटील यांच्याकडून कठोर कारवाईची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. दिंडोशीमध्ये अशा अनेक ठिकाणी असे अनेक बार चालू आहेत. राज्य सरकारने या ऑर्केस्ट्रा बारसाठी नियम व कायदे केले आहेत, तरीही हे सर्व नियम व कायदे केवळ कागदावर आहेत, तरीही त्यांचा वास्तविकतेशी काहीही संबंध नाही. ऑर्केस्ट्रा बार मालकाला जे काही हवे आहे आणि ग्राहक जे काही मागणी करतात ते येथे सर्व काही ठीक आहे. ग्राहकाची मागणी नैतिक किंवा अनैतिक आहे की नाही, सर्व काही पूर्ण होईल. फक्त एकच गोष्ट म्हणजे ग्राहकांचे खिसे पैशाने भरलेले असावे. ऑर्केस्ट्रा बारमध्ये गाणे आणि नृत्य करण्याची पूर्ण व्यवस्था असल्याचे येथे दिसून येते. दिंडोशी पोलिसांच्या पुढे एक आव्हानच आहे. यांचे हात दगडाखाली अडकलेत, जेणेकरून सर्रासपणे हे बार चालू आहेत. या बारवर कारवाई होणार का हे पाहणे आता गरजेचे आहे. Bureau report, Dindoshi, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.